ईसापूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. ईसापूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या आपण बघतोय. त्यामुळे धरणाचे 13 दरवाजे या ठिकाणी उघडलेले आहेत. धरणातून 25,315 क्युसेक्स विसर्गनं सध्या पाणी चालू आहे. पैनगंगा नदीपात्रात हा विसर्ग सोडला जातोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पावसाच्या महत्त्वाच्या घडामोडी आपण Bharat News Marathi HD वरती बघतोय. इसापूरच्या धरणाच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. आताची महत्त्वाची आणि मोठी बातमी, धरणाचे 13 दरवाजे उघडलेले आहेत. तर धरणातून 25,315 क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू असल्याची प्रतिनिधींची भारत न्यूजला माहिती.